मित्र हो, चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. जातिव्यवस्थेचे जे निर्मूलन, लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भाग 10, परिशिष्ट 1. महात्मा गांधीद्वारा जातीचे समर्थन, हरिजनमधल्या लेखांचे पुनर्मुद्रण, डॉक्टर आंबेडकरांचे आरोपपत्र. 1. मागच्या मेमध्ये डॉक्टर आंबेडकर लाहोर येथे जातपात तोडक मंडळाने आयोजित केलेल्या वार्षिक परिषदेचे अध्यक्षस्थान भूषविणार होते, हे वाचकांना आठवत असेलच. परंतु स्वागत समितीला डॉक्टर आंबेडकरांचे भाषण अस्वीकारार्ह वाटल्यामुळे ती परिषदच रद्द करण्यात आली. भाषण आवडले नाही म्हणून स्वतःहून निवडलेला अध्यक्ष नाकारण्याचा स्वागत समितीचा निर्णय कितपत समर्थनीय आहे असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. जात आणि हिंदू धर्मग्रंथाविषयी डॉक्टर आंबेडकरांची मते समितीला माहीत होती. हे सुद्धा माहीत होते की हिंदू धर्म सोडण्याचे त्यांनी निसंदिग्धपणे ठरविले आहे. डॉक्टर आंबेडकरांनी लिहिलेल्या भाषणापेक्षा त्यांच्याकडून काही वेगळे अपेक्षित नव्हते. स्वतःसाठी समाजात अद्वितीय स्थान निर्माण केलेल्या व्यक्तींचे अस्सल विचार ऐकण्याच्या संधीपासून समितीने लोकांना वंचित ठेवल्यासारखे वाटते. भविष्यात त्यांच्यावर कुठलाही शिक्का लागो, डॉक्टर आंबेडकर स्वतःचा विसर पडू देणाऱ्यापैकी नाहीत. डॉक्टर आंबेडकर स्वागत समितीला हार जाणारे नव्हते. भाषण स्वखर्चाने प्रकाशित करून त्यांनी समितीच्या नकाराला उत्तर दिले आहे. त्यांनी त्याची किंमत 8 आणे ठेवली आहे. मी ती कमी करून 2 आण्यावर अथवा किमान 4 आण्यावर आणावी असे सुचवेन. कुणीही सुधारक या भाषणाकडे कानाडोळा करू शकत नाही. सनातन्यांना ते वाचून लाभ होईल याचा अर्थ भाषण आक्षेपार्ह नाही असा नव्हे. त्यावर गंभीर आक्षेप घेतला जाऊ शकतात, म्हणूनच ते वाचले पाहिजे. डॉक्टर आंबेडकर हे हिंदुत्व पुढील एक आव्हान आहे. हिंदू म्हणून वाढवले, हिंदू राजाने शिक्षणासाठी सहाय्य केले. तथाकथित सवर्णांनी त्यांना आणि त्यांच्या लोकांना दिलेल्या वागणुकीमुळे त्यांना एवढा तिटकारा आला की ते त्या लोकांनाच नव्हे तर त्या दोहोंचा सामायिक वारसा असलेला धर्मही सोडायला निघाले आहेत. धर्माच्या काही अनुयायांविषयी वाटणारा तिटकारा त्यांनी धर्माकडे वळविला आहे. तथापि याचे आश्चर्य वाटून घेण्याची गरज नाही. शेवटी आपण कुठल्याही व्यवस्थेचे किंवा संस्थेचे मूल्यमापन केवळ तिच्या प्रतिनिधींच्या वर्तनावरूनच करू शकतो.
भरीस भर म्हणजे डॉक्टर आंबेडकरांना असे आढळून आले की बहुसंख्य सवर्ण हिंदू त्यांच्या अस्पृश्य म्हणून गेलेल्या सहधर्मियांशी अमानुषपणे वागले होते इतकेच नव्हे तर त्यांच्या वर्तनाला त्यांनी धर्मग्रंथांच्या अधिकारांचा आधार दिला होता. त्यांचा धांडोळा घेतल्यानंतर त्यात डॉक्टर आंबेडकरांना हिंदूचा अस्पृश्यतेवरचा विश्वास आणि त्याच्या आक्षेपाबाबत पुरेसा आधार सापडला. अमानवी वर्तन असे वर्तन करणाऱ्या गुन्हेगाराकडून त्याचे निर्लज्ज समर्थन आणि या समर्थनाला धर्मग्रंथांनी आधार देणे या त्यांच्या त्रिस्तरीय आरोपपत्रात लेखकाने पुरावे म्हणून धर्मग्रंथातील उतारे, प्रकरण व श्लोक या बारकाव्यासह उद्धृत केले आहेत. आपल्या धर्माला जीवापाड महत्त्व देणाऱ्या कुठल्याही हिंदूला या आरोपपत्राचे महत्त्व कमी लेखणे परवडणार नाही. या प्रकारची किळस वाटणाऱ्यामध्ये डॉक्टर आंबेडकर एकटेच नाहीत, ते त्यांच्यापैकी तडजोडीची अजिबात तयारी नसलेले सगळ्यात समर्थ प्रवक्ते आहेत. ते निश्चितच त्यांच्यापैकी सगळ्यात कट्टर आहेत. समाधानाची बाब ही आहे की अशा पुढाऱ्यांच्या आघाडीच्या फळीत ते अगदी एकटेच आहेत, तसेच तूर्तास तरी अगदी लहान समूहाचे प्रतिनिधी आहेत. परंतु त्यांच्यासारखेच मत कमी अधिक आवेशाने वंचित वर्गाच्या इतर नेत्यांनीही व्यक्त केले आहे. त्यातील रावबहादूर MC राजा आणि विद्वान बहादूर श्रीनिवासन आदी धर्म सोडण्याची धमकी देत नाहीत. इतकेच नव्हे तर हरिजनांच्या विशाल जनसमूहावर केलेल्या लाजीरवाण्या अत्याचाराची भरपाई होईल असे वाटण्या एवढी ऊब त्या धर्मात आहे असे त्यांना वाटते. परंतु अनेक पुढारी हिंदू धर्मातच राहणार ही वस्तुस्थिती डॉक्टर आंबेडकरांच्या म्हणण्याकडे दुर्लक्ष करण्याचा आधार असू शकत नाही. सवर्णांनी त्यांच्या श्रद्धा आणि त्यांच्या वर्तनात दुरुस्त्या केल्या पाहिजेत. विशेषतः ज्ञान आणि सवर्णामध्ये असलेला त्यांचा प्रभाव या बाबतीत जे सर्वश्रेष्ठ आहेत त्यांनी धर्मग्रंथाचा अधिकारयुक्त अन्वयार्थ लावला पाहिजे. डॉक्टर आंबेडकरांच्या आरोपपत्राने सुचविलेले प्रश्न असे आहेत. 1. धर्मग्रंथ काय आहेत? 2. सगळ्या छापील संहितांना त्यांचा अविभाज्य भाग मानायचे की त्याचा काही भाग अनधिकृत प्रक्षिप्त भाग म्हणून नाकारायचा? अस्पृश्यता, जात, दर्जाची समानता, आंतरजातीय सहभोजन आणि आंतरजातीय विवाहासारख्या प्रश्नासंबंधी अशा सर्वमान्य आणि शोधित धर्मग्रंथाचे काय मत आहे? डॉक्टर आंबेडकरांनी त्यांच्या भाषणात या मुद्द्यांचा परामर्श घेतला आहे. या प्रश्नांना माझे उत्तर आणि आंबेडकरांच्या प्रबंधामधल्या किमान काही स्पष्ट उणिवाबाबत निवेदन मी पुढील अंकासाठी राखून ठेवतो. हरिजन, 11 जुलै 1936.
वेद, उपनिषद, स्मृती आणि पुराणासह रामायण आणि महाभारत हे हिंदूचे धर्मग्रंथ आहेत. ही काही परिपूर्ण यादी नाही. प्रत्येक युगाने किंवा पिढीने सुद्धा या यादीत भर घातलेली आहे. परिणामतः प्रत्येक छापील किंवा हस्तलिखित वस्तू धर्मग्रंथ नाही. उदाहरणार्थ स्मृतिग्रंथामध्ये असे बरेच काही आहे जे ईश्वरी शब्द म्हणून कधीच स्वीकारता येणार नाही. अशा रीतीने आंबेडकरांनी स्मृतीमधून उद्धृत केलेली अवतरणे अधिकृत म्हणून स्वीकारता येणार नाही. खऱ्या धर्मग्रंथांचा संबंध केवळ चिरंतन विविध प्रकाराशी आहे आणि त्याने कुठल्याही सद्विवेक बुद्धीला, म्हणजेच ज्याचे आकलन चक्षु उघडलेले आहेत, अशा कोणत्याही व्यक्तीच्या हृदयाला हात घातला पाहिजे. विवेकाच्या कसोटीवर परीक्षा होऊ शकत नाही अथवा जे आध्यात्मिक अनुभव देण्यास सक्षम नाही अशा गोष्टीला ईश्वरी शब्द म्हणून स्वीकारता येणार नाही. तुमच्याकडे धर्मग्रंथाची शोधित प्रत असली तरी तुम्हाला त्याचा अन्वयार्थ लावावा लागतो. या धर्मग्रंथाचा उत्तम अन्वयार्थ कोण लावू शकतो? ज्ञानवंताकडून हे कार्य नक्कीच होणे नाही. ज्ञानसाधना हवीच, परंतु धर्माचे अस्तित्व त्यावर अवलंबून नाही. धर्माचे अस्तित्व संत आणि ऋषीचे अनुभव, त्यांचे चरित्र आणि शिकवण यावर अवलंबून आहे. धर्मग्रंथाचे बहुतेक महान विद्वान भाष्यकार जेव्हा पूर्णतः विस्मृतीत जातील तेव्हा सुद्धा संत आणि ऋषींचा संचित अनुभव टिकून राहील आणि येणाऱ्या युगामध्ये प्रेरणा देत राहील. जातीचा धर्माशी काही एक संबंध नाही. ती एक रूढी आहे जिचा उगम मला माहीत नाही आणि माझी आध्यात्मिक भूक भागविण्यासाठी तो जाणून घेण्याची गरजही नाही. परंतु मला हे माहीत आहे की जात आध्यात्मिक तसेच राष्ट्रीय विकासासाठी हानिकारक आहे. वर्ण आणि आश्रम या संस्थांचा जातीशी काडीमात्र संबंध नाही. वर्णाचा नियम आपल्याला असे शिकवतो की प्रत्येकाने आपला वडिलोपार्जित व्यवसाय करून आपला चरितार्थ चालवला पाहिजे. वर्ण आपले अधिकार नव्हे तर कर्तव्य निश्चित करतो. त्याचा संबंध अनिवार्यपणे मानवाच्या कल्याणासाठी उपयुक्त असलेल्या व्यवसायाशी येतो, इतर कशाशीही नाही. हे ओघानेच आले की कुठलाही व्यवसाय खूप श्रेष्ठ नाही आणि खूप हीनही नाही. सर्वच व्यवसाय चांगले, कायदेशीर आणि दर्जामध्ये पूर्णतः समान आहेत. आध्यात्मिक शिक्षण असलेल्या ब्राह्मणांचा व्यवसाय आणि भंग्याचा व्यवसाय समान आहे. त्याचे योग्य पालन देवाकडून समान पुण्य प्रदान करते आणि एकेकाळी माणसाद्वारेही सारखाच मोबदला मिळत असे. असे दोघेही व्यवसायाचे उपजीविकेपुरतेच हक्कदार होते, त्याहून अधिक नाही. धार्मिक नियमांच्या या निरोगी अंमलबजावणीच्या खुणा आपल्याला खेड्यात अद्यापही आढळतात.
600 लोकसंख्या असलेल्या शेगावमध्ये राहत असताना तिथल्या ब्राह्मणासह विविध व्यावसायिकांच्या उत्पन्नामध्ये मला फार मोठी तफावत दिसून आली नाही. मला असेही दिसून आले आहे की या सद्गुणभ्रष्ट युगात सुद्धा काही खरे ब्राह्मण आहेत जे भिक्षेवर उदरनिर्वाह करतात आणि आपल्या जवळचा आध्यात्मिक खजिना मुक्त हस्ताने मोफत वाटतात. वर्णधर्माचे मूल्यमापन तो पाळण्याचा दावा करणाऱ्या परंतु त्याच्या एकमेव क्रियात्मक नियमांचा खुलेआम भंग करणाऱ्या अनुचित उदाहरणांच्या आधारे करणे अयोग्य व चुकीचे आहे. वर्णाकडून त्याचा इतर वर्णापेक्षा श्रेष्ठ असल्याचा वृथा अभिमान म्हणजे कायदा नाकारणे होय. अस्पृश्यतेवरच्या विश्वासाला आधार देईल असे वर्णाच्या नियमामध्ये काहीही नाही. सत्यस्वरूपी असा एकच ईश्वर असल्याचा दृढ विश्वास आणि मानवी समूहाचा धर्म म्हणून अहिंसेचा स्वीकार हेच हिंदू धर्माचे सार आहे. मी लावलेल्या हिंदू धर्मांच्या अन्वयार्थाशी डॉक्टर आंबेडकरांव्यतिरिक्त अनेकांचे मतभेद होतील याची मला जाणीव आहे. माझ्या भूमिकेवर त्यामुळे परिणाम होत नाही. त्या अन्वयार्थाचा आधाराने जवळपास गेले अर्धशतक मी जगत आलो आहे आणि त्याच्याच नुसार मी पूर्ण क्षमतेने माझ्या आयुष्याचे नियमन करण्याचा प्रयत्न केला आहे. माझ्या मते डॉक्टर आंबेडकरांनी त्यांच्या भाषणात प्रक्षिप्त आणि महत्त्व संशयास्पद असलेले प्रश्न निवडण्याची तसेच अवनत व त्यांच्या धर्माच्या अप्रातिनिधिक लोकांची उदाहरणे हिंदूचा नमुना म्हणून देण्याची गंभीर चूक केली आहे. डॉक्टर आंबेडकरांनी लावलेल्या कसोटीने तपासल्यास जगातला प्रत्येक ज्ञात विद्यमान धर्म बहुधा अपयशीच ठरेल. आपल्या प्रभावी भाषणात विद्वान डॉक्टरांनी आपली बाजू भक्कमपणे मांडली आहे. चैतन्य, ज्ञानदेव, तुकाराम, तिरुवल्लूर, रामकृष्ण परमहंस, राजा राममोहन राय, महर्षी देवेंद्रनाथ टागोर, विवेकानंद आणि ज्यांचा सहज उल्लेख केला जाऊ शकेल अशा इतर अनेकांचा धर्म डॉक्टर आंबेडकरांनी भाषणात सांगितल्याप्रमाणे एवढा निखालसपणे गुणवत्ता विरहित असेल काय? धर्माचे मूल्यमापन त्यातल्या वाईट नमुन्यावरून नव्हे तर त्याने निर्माण केलेल्या उत्तम नमुन्याच्या आधारे करावे. हे सर्वोत्तम नमुने त्यांच्याहून सरस होण्यासाठी नाही तरी किमान त्यांच्यापर्यंत पोहोचण्याची महत्त्वाकांक्षा ठेवण्यासाठी उपयोगी ठरतात. हरिजन, 18 जुलै 1936. 3. वर्ण विरुद्ध जात. लाहोरच्या जातपात तोडक मंडळाचे श्री संत रामजी यांनी पुढील मजकूर मी प्रसिद्ध करावा अशी इच्छा व्यक्त केली आहे.
डॉक्टर आंबेडकर आणि जातपात तोडक मंडळ लाहोर यांच्याविषयी आपले अभिप्राय वाचले, त्या संदर्भात मी पुढीलप्रमाणे सांगू इच्छितो. डॉक्टर आंबेडकर बहिष्कृत वर्गातील आहेत म्हणून आम्ही त्यांना आमच्या परिषदेचे अध्यक्षस्थान भूषविण्यासाठी निमंत्रित केले नव्हते, कारण आम्ही स्पृश्य हिंदू आणि अस्पृश्य हिंदूमध्ये भेद करीत नाही. या उलट हिंदू समुदायाच्या जीवघेण्या दुखण्याचे त्यांचे निदान आमच्यासारखेच आहे. म्हणजेच जातीव्यवस्था हेच हिंदूच्या फाटाफुटीचे आणि ऱ्हासाचे मूळ कारण आहे, असेच आमच्याप्रमाणे त्यांचेही मत आहे. म्हणून आम्ही त्यांची निवड केली. डॉक्टरांच्या डॉक्टरेटच्या प्रबंधाचा विषय जातीव्यवस्था हा असल्यामुळे त्यांनी त्या विषयाचा सखोल अभ्यास केलेला आहे. हिंदूंना जाती निर्मूलनाचा आग्रह करणे हा आमच्या परिषदेचा उद्देश होता, परंतु सामाजिक आणि धार्मिक बाबतीत हिंदू नसलेल्या व्यक्तीच्या सल्ल्याचा हिंदूवर काहीही परिणाम होऊ शकत नाही. डॉक्टरांनी त्यांच्या भाषणाच्या पुरवणी भागात हे माझे हिंदू म्हणून शेवटचे भाषण आहे असे सांगण्याचा आग्रह धरला. ते परिषदेच्या हिताच्या दृष्टीने असंबद्ध आणि हानिकारक होते. त्यामुळे आम्ही त्यांना ते वाक्य गाळून टाकायची विनंती केली, कारण ते दुसऱ्या कुठल्याही प्रसंगी ती गोष्ट सहजपणे सांगू शकले असते. परंतु त्यांनी त्याला नकार दिला आणि आमच्या कार्यक्रमाची शोभा करून घेण्यात काही अर्थ नाही हे आम्हाला कळाले. या उपर सुद्धा मला त्या भाषणाची प्रशंसा केल्याशिवाय राहत नाही. माझ्या माहितीप्रमाणे तो त्या विषयावरचा अत्यंत अभ्यासपूर्ण प्रबंध आहे आणि भारतातील प्रत्येक प्रादेशिक भाषेत अनुवादित करावा असा आहे. याशिवाय मी आपल्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो की जात आणि वर्णामधला तात्विक फरक फार सूक्ष्म आहे व सामान्य लोकांना समजण्यापलीकडचा आहे, कारण सर्व व्यावहारिक प्रयोजनासाठी हिंदू समाजात जात आणि वर्ण ही एकच गोष्ट आहे, कारण दोघांचेही एकच कार्य आहे, ते म्हणजे आंतरजाती विवाह आणि आंतरजातीय सहभोजनावर निर्बंध लादणे. तुमच्या वर्णव्यवस्थेचा सिद्धांत या काळात अव्यवहार्य आहे आणि नजीकच्या भविष्यात ते पुनरुज्जीवन होण्याची शक्यता नाही. परंतु हिंदू लोक जातीव्यवस्थेचे गुलाम आहेत आणि त्यांना ती नष्ट करायची नाही, म्हणून तुम्ही जेव्हा तुमच्या काल्पनिक वर्णव्यवस्थेच्या आदर्शाची तरफदारी करता तेव्हा त्यांना जातीला कवटाळून राहण्याचे समर्थन सापडते. अशा रीतीने तुमच्या काल्पनिक वर्णविभाजनाची पाठराखण करून तुम्ही सामाजिक सुधारणांची हानी करीत आहात, कारण ती आमच्या मार्गात अडथळे निर्माण करते. वर्णव्यवस्थेच्या मुळावर घाव घालण्याशिवाय जाती निर्मूलनाचा प्रयत्न करणे म्हणजे आजाराच्या केवळ बाह्य लक्षणावर उपचार करण्यासारखे किंवा पाण्याच्या पृष्ठभागावर रेषा ओढण्यासारखे आहे.
तथाकथित स्पृश्य आणि अस्पृश्य शूद्रांना समानता देण्याची द्विजांना मनोमन इच्छा नाही, म्हणून ते जात मोडण्याचे नाकारतात आणि केवळ प्रश्न टाळण्यासाठी अस्पृश्यता निवारण्याच्या कार्याला सढळ हाताने देणग्या देतात. अस्पृश्यता आणि जातीच्या निर्मूलनासाठी धर्मशास्त्रांची मदत घेणे म्हणजे चिखल धुण्यासाठी चिखलाचा वापर करण्यासारखे आहे. पत्राचा शेवटचा परिच्छेद निश्चितपणे पहिल्या परिच्छेदाला खोडतो. जर मंडळ धर्मशास्त्रांची मदत नाकारीत असेल तर ते सुद्धा डॉक्टर आंबेडकरांनी केले तरच करीत आहे, म्हणजे ते सुद्धा हिंदू राहत नाही. मग डॉक्टर आंबेडकर ते त्यांचे हिंदू म्हणून शेवटचे भाषण आहे असे म्हणाले, त्याला आक्षेप कसा घेऊ शकतात? विशेषतः श्री संतराम ज्याच्या वतीने बोलण्याचा दावा करतात ते मंडळच डॉक्टर आंबेडकरांच्या भाषणातील युक्तिवादाची प्रशंसा करीत असेल तर त्यांची एकंदर भूमिका पूर्णतः असमर्थनीय असल्याचे दिसते. मंडळ जर धर्मशास्त्रांना नाकारीत असेल तर कुठल्या गोष्टीला मानते हे विचारणे प्रसंगोचित ठरेल. मुसलमान कुराण नाकारीत असेल तर तो मुस्लिम कसा राहील? किंवा ख्रिश्चनाने बायबल नाकारले तर तो ख्रिस्ती कसा राहील? जर जात आणि वर्ण या परिवर्तनीय संज्ञा असतील आणि वर्ण हा हिंदुत्वाची व्याख्या करणाऱ्या धर्मशास्त्रांचा अभिन्न भाग असेल तर जी व्यक्ती जात अथवा वर्ण नाकारतो ती स्वतःला हिंदू कसे म्हणून घेऊ शकते हे मला कळत नाही. श्री संतराम हे धर्मशास्त्रांची तुलना चिखलाशी करतात. माझ्या आठवणीप्रमाणे डॉक्टर आंबेडकरांनी धर्मशास्त्रांना एवढे चित्रमय नाव दिले नाही. धर्मशास्त्रे जर विद्यमान अस्पृश्यतेला आधार देत असतील तर मी स्वतःला हिंदू म्हणवणे सोडून देईन असे जे मी म्हणालो होतो तेव्हा मला खरोखरच ते अभिप्रेत होते. त्याचप्रमाणे जर धर्मशास्त्रे आज आपल्याला माहीत आहे तितक्या हिळीसपणे जातीला पुष्टी देत असतील तर मी स्वतःला हिंदू म्हणविणार नाही आणि हिंदू राहणार नाही, कारण मला स्वतःला आंतरजातीय सहभोजन आणि आंतरजातीय विवाह याविषयी काही किंतु वाटत नाही. धर्मशास्त्रे आणि त्यांचा अन्वयार्थ यासंबंधीच्या माझ्या भूमिकेची पुनरावृत्ती करण्याची मला गरज वाटत नाही. मी श्री संतराम यांना सुचवण्याचे धाडस करतो की केवळ तीच तर्कशुद्ध आणि अचूक तसेच नैतिकदृष्ट्या प्रतिपाद्य भूमिका आहे आणि तिला हिंदू परंपरेत पुरेसा आधार आहे. हरिजन, 15 ऑगस्ट 1936.